संपलेल्या कुस्तीमध्ये ईश्वर वस्ताद तोरडमल यांचा पट्टा विराज काटे विजयी झालेला आहे.
सुप्रसिद्ध युवा उद्योजक महेश दादा तनपुरे उपस्थित होत आहे.
एक
दादा भाऊ सुरोसे, आपण युवराजजी ढेरे मान्यवरांना विनंती, आपण सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे या. बाळासाहेबजी वाघ, प्रथमेश जाधव हात वरती, विरोध गोदड महाराज केसरी वस्ताद बाळासाहेब वाघ आपण पुढे या, आपला सन्मान संपन्न होतोय. तानाजी पाटील सर,
प्रसाद दादा कानगुडे एक उत्कृष्ट बॉडी बिल्डर यांच्याकडून एक दोन्ही पैलवानला 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
हो, मगाशी बक्षीस
आणि छत्रपती उद्योग समूहाचे सर्वे सर्वा राहुल दादा पवार यांनी सुद्धा दोघाला बक्षीस दिलेलं आहे. आणि राहुल मांडगे उर्फ बच्चन यांनी दोघालाही 100-100 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. सतीश भाऊ पठारे, मराठा महासंघ तालुका अध्यक्ष यांनी आम्हा दोन्ही निवेदकांना बक्षीस दिलेलं आहे. सतीश भाऊ पठारे साहेब, आम्ही दोघेही आपला आभारी आहे. डॉक्टर भिसे, सुरेशजी भिसे माळजळगाव यांनी आम्हा निवेदकांना बक्षीस दिलेलं आहे. आम्ही तिघेही आपला आभारी आहे. बाळू वाघ पैलवान, गोदड भारत केसरी किताबाचा मानकरी, ऑल इंडिया चॅम्पियन प्रवीणदादा घुले पाटलांचा आवडता पठ्ठा मैदानाला हजर झालेला आहे.
श्रीनिवास
अजूनही चाल बघा त्या बाळू वाघची कशी चाल आहे ती.
श्रीमंत भोसले श्रीनिवास बऱ्याच वेळा पुकार दिलेल्या आतमध्ये चला.
श्रीनिवास ए श्री
ज्या पैलवानांच्या कुस्त्या 9 नंबरच्या पुढे आहे,
श्रीमंत भोसले, ए भोसले,
ज्या पैलवानांच्या कुस्त्या 9 नंबरच्या पुढे आहेत त्या सर्व कुस्त्या चालू आहेत. आतमध्ये दोनच कुस्त्या चालू आहेत, 3 तरी कुस्त्या चालल्या पाहिजे. पैलवान नोंद घ्या.
3-4 लागल्याच पाहिजेत. श्रीनिवास पात्रूड, कोहळ गावाचा पैलवान श्रीनिवास आला का?
बिभीषण भिसे,
श्रीनिवास
बिभीषण भिसे, बिभीषणजी भिसे साहेब यांच्याकडून आम्हा दोघा निवेदकासाठी 200 रुपयाचं बक्षीस. मी आपला मनापासून आभारी आहे. अर्जुन देवा देवके शेळके साहेब यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज सोळंकर आणि माझे सहकारी प्रशांत भागवत सर बारामतीकर आमच्या दोघांच्या आवाजाचं कौतुक करून त्यांच्या मनाला आनंद वाटून दोघांसाठी सुद्धा 500-500 रुपयाचं बक्षीस. साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे.
नंबर सांगा 11. पहिलवान समर्थ निंबाळकर कर्जत हातवरती कर आणि रावसाहेब मोडळे राशीन हातवरती कर.
12 नंबर.
समर्थ निंबाळकर,
ओहो, आणि पलीकड प्रथमेश जाधव संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या.
विजय काकांचा आवडता पट्टा आहे तो, ऑल इंडिया चॅम्पियन.